नाही आवडत मका चिवडा खातो आता मी. ए, सुनो, तो मका चिवडा दे.
कुरकुरेचे पॅकेट आहे बघा.
कुरकुरे क्या? चिप्स चिप्स
अरे भाई देना, प्यास लगा है.
चिप्स का पाँच वाला है, किधर गया?
कौन सा ये चिप्स बोल रहे हो क्या?
हाँ,
हाँ, तो इसमें का कौन सा एक कौन कुठले खाता तुम्ही उधर?
ये ऐसे है, चिप्स नहीं है क्या?
ये है ना, ये क्या है, मसाला वाला?
हाँ वो, हाँ वो दस दे दो.
दे दो वो.
ते लहान पोरं आहेत ना.
आता करा हो.
हा, राहून द्या. ये दे, ये दे दे दोन.
आधी होत नाही
हे आमचे पण आहेत ना कार्टून खाणारे. लहान आहेत ना नक्की मुलं.
आहेत तुझ्या पोरी येणार.
सगळे ना ते दोन तीन पोरे बस झाला.
हे दे दो, हे दस दे दो.
मस्त शांतता आहे इकडं, कोणाचं काय है ना,
हम्म?
शांतता आहे. आमचं आमचं माझं ब्लॉगिंग आहे.
हो, इथं इथं
ठीक आहे, सर्व आलो.
तुम्हाला नाही टाकणार आहे, आम्हाला टाकणार आहे. त्यांना नका दाखवा, मला दाखवा.
मी आलो एका मध्ये.
नाही नाही, तुम्ही नाही आला मध्ये. मस्त आहे, शांतता आहे, कोणाचं हो की मग नाहीतर पोराचा कालवा असतो सगळे.
गाईज बघू शकता, आम्ही असं गप्पा वगैरे मारत चाललेलो होतो. दुपारची वेळ होती, तिथे शांतता होती. आता ह्या गल्लीतून निघालोय, ज्यांच्या घरी आम्ही निघालोय ते आम्हाला रस्ता दाखवत आहे. तर आता ह्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यातून आम्ही निघालेलो आहे, कारण आम्ही न्यू असल्यामुळे तिकडची जागा आम्हाला काही माहीत नव्हती. तर छोट्या गल्लीतून घेऊन चालले होते, तेव्हा आम्ही रस्त्यामध्ये ना आम्हाला छोटी छोटी कुत्रे भुकत होती, तर आम्ही खूप घाबरलेलो. पण गाईज मी तरी पण चाललेलो आहे. तर तुम्हाला हा रस्ता दाखवते मी. तर माझी मुलगी शूट करत होती, तर माहिती नसल्यामुळे जरा आम्ही जरा त्यांच्या पाठीपाठी चाललेलो, गप्पा वगैरे मारत, मस्करी वगैरे करत. तर गाईज बघू शकता, आता आम्ही पुढे कॉर्नरला आलेलो आहे. टर्न घेतला आणि आता तिथे ना ह्यांना वॉशरूमला जायचं होतं, तर इथे थोडा त्यांनी स्टॉप घ्यायला लावलेला आहे. तर तोपर्यंत आम्ही दोघी मायालेकी इथे उभे राहिलेलो. तर हे वॉशरूमला गेले, तर आम्ही इथे शूट करत होतो. तर मला असं वाटलं की गाईज त्याच्याबद्दल म्हणजे बाळाला काय, लहान मुलांना काय खायला घेऊन जायचं, एवढं काय नॉलेज नव्हतं मला. तरी पण मी बघा एवढी शॉपिंग केलेली आहे, तर ते तुम्हाला दाखवते. केळी वगैरे घेतलेले आहेत, डिकाचे लाडू, फरसाणा, के खारी खोबरं आणि बाळाला कपडे वगैरे असे शॉपिंग करून आम्ही घेऊन चाललो होतो. तर हे शूट करताना मी तुम्हाला दाखवलेले गाईज आहे.
तर आमची वेटिंग होती. तर आम्ही त्यांच्या घरी पोचलो तेव्हा माझ्या हातात तिने बाळ दिलेलं. तर मी बाळाला खेळवत लहानपणी माझे मुलं असताना त्यांना आम्ही अशा काय आठवणी होत्या ते तिला शेअर करत होती. तर तिला मी ती बोलत असताना तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे बघा बाळ झोपलेलं होतं, तर हे बाळाचे फोटो. आणि आता आम्ही आमचा पाहुणचार झालेला आहे गाईज. तर आम्ही जाताना त्यांना टाटा बाय बाय करत होतो. तर आम्ही निघालेलो. तर इथे छोटी मुलं ना बॅट बॉल वगैरे खेळत होती, तर ते आम्हाला बघत होती. तर मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तर गाईज आता ह्या गल्लीतून आम्ही बाहेर पडतोय. तर आम्ही हे शूट करत असताना तुम्हाला दाखवलेलं आहे, मी छोटी छोटी गल्लीतून बाहेर निघतोय.
तर गाईज आमचं भेटून झालेलं आहे.
तर तिथे आम्ही विचार केलेला जरा स्टॉप घेऊन की आता मला तिकडची शॉपिंग करायची होती, कारण भाजी मार्केट खूप छान होतं तिकडचं.
तर एका मुलीला बाळ झालेलं ते आम्ही बघायला आलो. तर गाईज पाहुणचार झाला आहे व्यवस्थित.
तर विचार केला जाता जाता ते आपण आपण जाताना शॉपिंग करूया.
आम्ही निघालेलो आहे गाईज. तर बघूया रेसिपीमध्ये काय भेटते का.
तर मेथीची भाजी वगैरे मला घ्यायची होती, कांद्याची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर वगैरे असं.
भाजी मार्केटमध्ये मला चांगली आवडली भाजी, तर
कुठे पण गेलं तर बायकांना कसं काय ना काहीतरी कुठे आवडलं तर काहीतरी घ्यायला आवडतं.
बघूया भेटली तर
तसंच मी पण हा विचार केला आणि जाता जाताना तर हा विचार करून मी तुम्हाला दाखवत आहे गाईज.
त्याचं मंदिर आहे काय माहित, बघूया.
तर बघू शकता. आणि एक गणपतीचं मंदिर होतं. तर ते गणपतीच्या मंदिरात मला जायची इच्छा झालेली, पण काय करणार, त्या लोकांनी आम्हाला अंड्याची भुर्जी खायला घातलेली, त्यामुळे मी जाऊ नाही शकले.
हा गणपती बाप्पा आहे. जाऊया का आतमध्ये? पण हो ते खाल्लंय, भुर्जी खाल्ले.
तर मी तुम्हाला बाहेरून ते मंदिर दाखवते.
अंडा खाल्लाय.
आणि नजारा खूप आवडला, तर ते शूट केले आहे मी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये थ्रू दाखवते.
वा, पाण्याचं पण आहे, मस्त छान आहे.
आणि तिथे मी त्या फोटोशूट पण बाहेर केलेले होते. तर पुढे गेल्यावर मार्केट लागलं, तर तिथे मी तुम्हाला तो व्हिडिओ नाही दाखवला, कारण मी शॉपिंग करताना ते घाईघाईमध्ये ना पटकन आलो आणि आम्हाला बस पण भेटली आहे रस्त्यामध्ये.
आम्हाला बस पण भेटलेली.
तर आम्ही बसमध्ये आमच्या घरी निघालेलो, बसायला बसलेलो होतो, सॉरी, तर निघालेलो आहे गाईज. हा व्हिडिओ बघू शकता.
डायरेक्ट कुठं विरवानी ना?
चला बाय. मग नेक्स्ट च्या ब्लाऊजमध्ये कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आणि नेक्स्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye. Like me, share me.